आत्या हे राख्या ते घरून आणलं होतं का?
मग काय तर मला काय कळत नाही का की आपलं rakshbandan इकडेच होणार आहे म्हणून. <laughs> आणि भाऊ संघ आहे न राखी कशी काय भुलणार आहे मी? म्या समजा आणलं म्हणजे पाय ना फुलवा दिवा लागे समजा आणलं मी डबीत भरून का
अहो आत्या पण एवढ्या राख्या पुरतील का? आता तू बाबाला राखी बांधशील आणि बाकीचे सगळे जण नाराज होते ना, म्हणते ना ते आणलं नसेल तर मग असं कर ना, मग तू रूम मध्ये बांध, चाल खोलीत बांधून टाक बाबाला राखी. इथं काय बांधतो मग आता, बाकीचे नसतील आणल्या तर.
ना आणू दे, मी आणल्या सहा आठ नऊ राख्या आणल्या म्या. नऊ जण होती हायच कोण तुम्ही? हा डबल डबल बांधल्या तुम्हाला तरी होतात. समजा जणीसाठी आणल्या. हं. आरतीचं ताट काय एकच पाहिजे, कुकू नक्षी दिवा, हा पेढा बी हाय. पण राख्या आणल्या मी समजायच्या म्हणून म्हणलं दे समजायला आवाज. rakshbandan होती समुद्राच्या, काय म्हणता तुम्ही याला बीचवर <laughs> बीचवर rakshbandan करून अंदाज असाल.
<laughs> हो बीचवर rakshbandan हो लेक, हा एक नवीनच कन्सेप्ट होते आत्या, <laughs> कोणच नशीन केला अजून. <laughs> मग आत्या करते हो, जे कोण काही केलं नाही ते मग आत्या करते. <laughs> थांब मी आवाज देतो सगळ्याले. अरे मामाजी बाबा म्हटलं चला सगळेजण आत्या राख्या बांधते.
माय बाई देव का बाई राखी सुद्धा आणलं का लागे तुम्ही सांग?
हा हो वहिनी, मग अं, rakshbandan इकडे होणार आहे आपण म्या पाहिलंच कॅलेंडरात. म्या रामाच्या पोराला पाठवलं, अं, लागे म्हणलं गावातल्या दुकानातून आणायला लावल्या त्याला राख्या. म्हणलं जा केवढ्याचे देऊ आणि घेऊन ये म्हणलं राख्या. अं, इकडे rakshbandan आहे, भाऊ संघ आहे तर अं, काय करावं लागते, कुठे राख- राखी बांधला जाते असं काही आहे का घरीच बांधा लागते म्हणून म्या समजा आणलं.
अरे बापरे, राख्याही आणल्या का तुम्ही? हा, आम्ही नाही आणलं बाई, आता आमचा भाऊच नाही सांगत तर म्हटलं काय राख्या घ्या.
सांग काय करा योगिताच्या आईचं. योगिताची आई मग राखी बांधायला का नाही सक्काच भाऊ लागते का? हा आता मा भाऊ तुमचा भाऊ नाही का? हा
नाही तसं नाही, हं, देव का बाई तसं नाही मा म्हणणं, हं, पण मी राखीच नाही आणली बिचारा. मला का माहीत माहीत तुम्ही ते राख्या बांधता. अहो इन बाई काही काळजी नका करू, मी नाही आणली पण आमची ननदबाई लय हुशार आहेत, ननदबाईनं आणल्या राख्या. चला बांधा, माघरच्या बॉले बांधा लागे अं, रमेशले बांधा, ई बाई बी भाऊच असते म्हटलं. हा बांधा राखी. हा, फार सुद्धा माय हो बाई, बाई भाऊच असतात. चालते मग बांधतो ना. अर्ध पहिले तुमचं होऊ द्या का बरी, मग उरले की बांधीन मी. हं, मला मनी माणशी नाही घर सांग का मला असं वाटलं आता काय घ्या.
काय सर मुना का योगिताची आई तर माझ्या कायच्यासाठी ना सरमती. वा मी तर म्हणतो पहिले इवायला राखी तुम्हीच बांधा.
नाही माई बाई तुमचं होऊ द्या पहिले, मग मी मागून बांधतो.
बाई त्या राख्या आणल्या का ते?
हा हो रे रमेश ये बरं बस बरं दे बरं समजायला आवाज. हा म्हटलं शिटूचे सासरे बा कुठे चालले जी? या ना राखी बांधतो ना तुम्हाला, तुम्ही बी मा भाऊच हा. या तिकडे कुठे चालले? योगिताच्या बाबाला या ना, तिकडे कुठे चालले?
अरे येतो ना बाई येतो, दोन मिनिटं रूम खोलीतून येतो, मा पाकिट खोलीत खोलीत आहे लेक.
अरे बापा पाकिटाची काही गरज नाही, या.
अरे नाही नाही ई वय बा हे पाकिट घेऊन येऊ बाई, राखी बांधतीन तर ओवाळणी टाकेले बाई, बस दोन मिनिटात आलो.
आम्हाला दे जा माय आरतीचं ताट फक्त, राख्या आणल्या म्या फक्त आरतीचं ताट ध्यानच नाही मला. राख्या टाकल्या का परी बॅगीत?
<laughs> जिटूच्या सासूबाईने आणल्या बरं राख्या.
हो राख्या टाकल्या, माझला भाऊ संघ आहेत बांधा. आता मा पांडू येत होता घरी, आता इकडे कुठे तो त्याचा फोन आलता राती, मी म्हणलं बाबू आम्ही इकडे हाव, <laughs> म्हणलं हायतच आता
शिटूचे बाबा माया भाऊच आहेत, मी वायाला बांधतो राखी, rakshbandan होय. हं. पण ते कुकू नक्षीतून ते टाकायची यादच नाही राहिली. राख्या टाकल्या आणि ते डबी भरून ठेवली ना, मग असा पुळाच आहे, पण ती यादच नाही. म्हणून म्हटलं माय आरती ताट देजा फक्त आम्हाला.
<laughs> माय बाई बाई ना साडी गिळी माय बाई व समजा सुईत आल्या का हो बाई?
मग काय तर सुईती याच लागते. सण माहित ना आपले, कुठे असो आपण जगाच्या पाठीवर आपले सण आपण साजरे केलेच पाहिजेत. मी समजा आणलं पण ते सांगा कुकू नक्षीतच याद नाही राहिली.
हुशार आहे तीन बाई. पाय व शांते, इवाय बुवानं तारीफ केली म्हणलं असतो आली, हुशार आहेत म्हणतात.
<laughs> आहेतच मग हुशार, म्हणून म्हणते बाबा हुशार आहे म्हणून.
मग काय तर बा बाई, आता इवायनं पोच पावती दिल्यावर काही राहिलं का आता? हा <laughs>
झाला हो माय माय येईल तर बाई गमतात सुचतात कुठे बी. <laughs> बसा आता, आता का खाली टाकेले, बसा आता खालीच.
हो काही कर नाही.
<laughs> बसा घे बा, बांधतो शिटू राजूला बांध पहिले राखी. ओय माय काय रे राजू, मोठ्या बाबांनी हात दिला का?
अहो आत्या, मोठे बाबांना आता गोळी घेतली ना, त्याला जरा गुंगी आली, मग मी काही त्याला उठवलं नाही. राहू दे, थोड्या वेळानं झोप झाली ना त्याला रूम मध्येच बांधू राखी.
काय व सांग, भाऊ झोपले नाही, जाऊ दे बाप्पा निजू दे. ते इकून गेला की त्याचा साजरा दवाखाना करतो बरं. सांग बरं, इतके दूर आले काही त्याचं पायनं नाही होऊन राहिलं काही नाही, ते दुखणं दुखणं आलं बाई निरा.
ते बाई त्याला दगदग सैन नाही झाली.
हो ना, राती नेत निजले रमेश लय वाखोळ नेत निजले, झोपच नाही लागे त्याले.
हा इकून गेले की करू दवाखाना. हा ये ना योगिता, ये ना.
आ हो आली ना. मी काय करू तिथं माझा कुठं भाऊ आहे.
हा इथं हो राखी बांधायचा सगळा प्लॅन आताच होता बरं. आम्ही तर रूम मध्ये म्हटलं होतं, पण आताच म्हणे नाही, समुद्राच्या बीचवर राख्या बांधू म्हणे. <laughs> मग काय तर आलं एवढं समुद्राच्या काठी अतीच राख्या बांधा साजरा. राजू फोन काढा, फोटो काढा लागत होता त्याच्या फोन
मी काढतो, तुम्ही करा करा, मी काढतो, माझ्याकडे फोन आहे.
<laughs> तिथे जवळ काढतात काढा साजऱ्या बांधतो शिटू. काढ ना नेक काढ ना माझा. <laughs> सांग काय करा आव काही जरशी धीर तोंडानं मागतं का त्याले? मग मा अधिकार आहे तो.
देतो व देतो बिचारे. <laughs> थांब
<laughs> नाही तेवढा विश्वास आहे मला तोल्यावर. ठीक आहे ठीक आहे.
बाई, पाऊल बांधणं पहिले.
हो मग काय तर भाऊली बांधतो, तुलाही बांधतो, शिटूच्या सासऱ्यालाही बांधतो, मग सगळेच भाऊ आहेत मला. पकडा वहिनी अमा सकतात भाऊच्या हाताला गाठ राहिली बांधायची.
हो द्या माय.
पक्की गाठ बांधतो ना माय. मग हे नाटक असं कच्चं राहते काय? हा गाठ अशी पक्की बांधली पाहिजे. <laughs>
<laughs> बाई म्या म्हणलं यंदाच्या चालले बाईची राखी हुकली, बाय बाईन लागे राखी बांधली. मै वसुबाई बी लय ना वाट पाहते राखीली. हो आता इकून गेलं की मला पहिल्यांदा जायला लागेल, नाही तर बोलकोची राग भरते. <laughs>
अरे बाबा बहिणीला लागतेच काय भाऊ? हा भाऊ दारात आला की झालं समजा भेटते दिले. <laughs>
हो बाबा हो.
बांधा हो वहिनी.
हो माय बांधतो. का बा कोण चालली योगिता? हा नाही येते ना. आता मी इथं कोणाला राखी बांधू? म- मी कशाला थांबू इथं? मला कुठं भाऊ आहे?
योगिता बाई म- मला बांध ना, ये मला राखी बांध ना.
हा हो बाबा हो येतो ना.
योगिता थांब, दिनू नाही का तो भाऊ? हा दिनू नाही बांधतायत का तुला राखी? दिनू तिकडे ये रे, योगिता राखी बांधते तुले.
हो हो थांब थांब आलो, फोटो फोटो घेऊ दे फक्त एक. हा हा म- मामीजी बांधा.
हा हो हो बापा हो.
ये बांधू बाई.
हा हो हो दादा बांधते ना.
काही बी चालली नाराज होऊन तिकडे नाही. आम्ही संध्याकाळी इकडे राखी बांधून राहिलो सगळे, आणि लगेच चालली होती एकटी बांधताले राखी. तो का भाऊ नाही का तुला?
हो.
हा, फक्त यंदाच्या चल नाही, दरवर्षी दरवर्षी बांधायची म्हटलं.
हा हो दादा.
फार सुद्धा माय बाई, नंदे बी भाऊच असते मग बांधत जाय, दर साल बांधत जाय, त्याले ओवाळणी करत जाय, भाऊ भिजले राखी बांधत जाय. हा <laughs> साजरं झालं बाय, बांध जाय.
हा, दिनू पाटील लय चांगलं केलं तुम्ही. नाराज झालती नाही तर योगिता. काय मामाजी त्यात काय चांगलं आलं. बांधू बाई ये लवकर लवकर बांध.
हो.
<laughs> मोठे दे तिच्या ताट.
अमा मा श्याम काय एकट्याला झोपवलं त्याला खोलीत?
नाही तो मोठ्या मामाची जोर दिला ठेवून त्याले <laughs> झोपेला दोघी जण.
बरं बरं मी बांधतो बारा राख्यान जातो बाई, उठीन गिटीन पोरग.
Thank you Dinu दादा.
म्या thank you म्हणत असतात काय? <laughs> घे ताट घ्या बंद राखी.
असं आहे आमचं आनंदी आनंद गळे. हा <laughs> कुठे जाओ पण आपले सणवार आपली परंपरा भुलत नाही आम्ही. पा एवढ्या दूर आलो हा विमानात बसून समुद्राच्या काठी, तरी बी rakshbandan भुललो नाही. कोण भुला आपले सण माहित ते. <laughs> बरं तुमच्या सगळ्याचं rakshbandan कसं झालं? आले भाऊ नसती ना आले तर तुम्ही जा पोस्टानं द्या राख्या पाठवून. मग <laughs> ही बारा महिन्यातून एकदा सण येते. काय काय केलं तुझी तुम्ही? हा लाडू गिडू गेले असतील नाही का पुरणाच्या पोळ्या केलत्या? नारळी भात तर केलाच अशी नाही? आम्ही तर काही केलं नाही, इकडे हॉटेलातच जेवण चालू आहे एका परी. <laughs> पण अं, म्हटलं राख्या बांधणं कसं सोडा, राख्या आणल्या होत्या मॅन. पहा देवका बहीणला आरतीचं ताटही आणलं. मग एकशे बडकर एक आहेत आमच्या ह्याच्यात. <laughs> असं झालं आमचं मस्त rakshbandan. तुम्हा सगळे इले रक्षाबंधनच्या लय मोठ्या शुभेच्छा मा भावाले मा बहिणीले. <laughs>
काय हो किती वेळचा निघाला, दोन तास झाले ना घरून निघाला तर फोन केलता ना निघालो बाई, अजूनही नाही आला. काय हो पहिल्यांदा येऊन राहिला ना तो एकटा. त्याला म्हटलं राहू दे बाबू, ऐकते नाही पोरगं, मीच गेली असती.
अहो येईल ना कधी एसट्या कमी जास्त टाइम होते. काय लहान आहे का तो? येते दहावीत आहे ना.
नाही लहान नाही, लग्नाला आला पहिल्यांदा येऊन राहिला ना तू एकटा. एकटा येते का कधी तो? किती वेळचा फोन आलता तरी आलता की नाही त्याचा फोन? बारा वाजता आलता की नाही निघालो म्हणाले. आता का बरं दोन वाज भाई सव्वा दोन झाले अजूनही नाही आला. जाता का पाहता का नाही तर?
तर मी कुठं पाहू सांग बरं खरंच तू त्याला? तो का पैदल येऊन राहिला का?
अहो आता इथपर्यंत जाऊन पा, आपल्या स्टँड लोक जाऊन पा. हा फाट्याच्या रस्त्याने दिसते का एकटा का काय का कसं काय हो? बरं फोन लावून राहिली, फोन नाही लागून राहिला त्याचा.
आता का तू जाता येईल ना.
आता का ताना होय तो, दोन चार वर्षांना लग्न करावं लागते ना. आता या आता लय आदळ वय लोक लग्न करत नाहीत म्हणून, नाही तर जुन्या काळात आता लोक दोन लेकरं झाले असते. आई तुमच्या संग तर बोलणंच गुन्हा आहे. हो तो आहे, तू पहिल्यांदा येऊन राहिला, मला थोडं टेन्शनच वाटते. आम्हाला जेवायला तर दे माय, आता तो भाऊ नाही येईन तर तू नाही जेवशील तर का आम्हाला उपाशी ठेवतो? हो जेव्हा तुम्ही, तुम्हाला मगच म्हटलं तुम्ही जेवून घ्या. आता काही वाढत जाणार जर सणावाराच्या दिवशी तरी तसं तर रोज तर घेतच नाही आम्ही हातानं, कोणतीच तरी वाट पाहतो. नाही सणाच्या दिवशी वाढशील ताट. तू जेवता का? तू थांबता रे बापा, थांबतो साया जेवून राहिला. मी जेवतो बाई आता, मला लागली भूक. फोन ला, एवढी काळजी वाटते तर. त्याचा फोन लागून नाही राहिला ना, फोन का लावला नसेल का मी?
अहो त्यांना फोन दिला असेल घरी ठेवून नाही तर.
नाही ना हो, घरी नाही ठेवला, निघाला तेव्हा म्हटलं म्हटलं भाऊ फोन नाही सांगत हो म्हणे ना. जाय बाई मी जेवतो बाई, मला लागली भूक. येईन केदाय तुम्ही जेवसान केदाय. आता का ताना आहे हरपते का पोरगी सोरगी आहे? पोरग होय ना, लहान आहे का दहावीत गेलं ना. जमलं दिसते जर मला हिला दुनिया भराची काळजी सगळे हरपलं ते किडनॅपच केलं कोण. पा पा किती शिल्लक बोलते. हा काही काम आहे का शिल्लक बोलायचं? इकडे मला मनात किती विचार चालू असतील, हिला काही गरज आहे का? जे भूक लागली तर जेवून घ्या म्हणा. किडनॅप केलं असेल, हे केलं असेल, ते केलं असेल. आता तो लहान आहे, कोय कधी आला का पहिल्यांदा येऊन राहिला ना आपल्या घरी एकटा? नाही संघ येते तो दिनूच्या संघ येते ना बाबाच्या संघ येते. तुम्हाला म्हणाल त्यात लोक जाता तुमच्या त्यांना हलवलं जात नाही, चिटकले तसे तर मी फेविकॉल नव्हता ती बसेल राहता तीच, मीच जातो.
अरे थांब, मी मी जातो थांब. बाई
ये रे बाबू, आला ये.
धन्य बापा आला नाही तर मला जायला लागत होता शोधायला. कुकडे शोधत होतो मी त्याला.
का रे बा किती उशीर लागला तुला? तर बारा वाजताच म्हटलं की मी निघालो म्हणून, मग इतका उशीर काऊन झाला?
अहो बाई मी आकुटात उतरलो, हे शेपण लागे अं, मिठाई घ्यायले, आणि तितक्यात मग ती एसटी चालली गेली. अन मग मला दुसऱ्या एसटीची वाट पाहत बसायला लागलो.
मग तू उतरलाच काय ले?
अहो बाई आता ताल्या घरी येऊन राहिलो तर आजी काय म्हणे, सई आजी म्हणे बहीणच्या घरी रिकाम्या हातानं जाऊ नाही, अं, काही ना काही नेजो म्हणे. तो आता मग कुठे घेऊ मी विकत काही? आता गावातल्या दुकानात काय बिस्किटचे पुढे भेटले असते, आता ते काय आणा म्हणून म्हटलं कडे जाता जाता आकुटात घेऊ. तो एस टी म्हटलं थांबीन घंटाभर, बस तो तीच गेलो ना बा, तिला की माझ्या चालली गेली. मग आवाज देत बसलो, तू थांबलीच नाही. म्हटलं जाय मग दुसऱ्या एस टीनं आलो, म्हणून उशीर झाला.
काय रे बाबड्या, मला किती टेन्शन आलं, कोणच रिकामे धंदे करतो, काय आणलं असं?
अरे बा बबड्या, तुझी बहीण निघाली आता तुला शोधायले, मुली बिनाला सुचू देऊन राहील ती. <laughs> काय बापू काय चालू आहे? राम राम. अरे बापा रे, राम राम. या पाहुणे बा या, हात पाय पाय धुवा जरा.
<laughs> ये देते थैली. सांग रिकामे धंदे करते तू. एसटी हुकली नाही, एसटीतून उतरलं, एसटीतून उतरत असतात काय रे? थांबते का एसटी मग? <laughs> दे, मला काही टेन्शन आलं तरी बाबू. आणि तुला फोन करून नाही लागत का?
अरे बाबाई, ते सकून फोनले चार्जिंग लावलीच नाही. अन मग एसटीत बसल्यावर माहीत झालं की आले पाचच टक्के चार्जिंग आहे आणि तो फोनच बंद पडला. मग थोड्या वेळ चाललं चाललं आणि बंद पडलं. पण मला फोनला चार्जिंग नसल्याच्यानं बंद पडलं. दे बरं तुला चार्जर, मी चार्जरही नाही आणलं आणि काहीच नाही. आता मला फोन बंद पडला तर मला आयफोन लावत असेल तर मग
<laughs> मला चार्जरला लावून पाय. घर लावलं बरोबर, कुलूप लावलं, चाबी आणली का आजीजवळ ठेवली?
आजीजवळच ठेवली. मी म्हणलं हरपून जाईन माझ्या ना बसायला घेत, मग कुलूप लावलं आणि आजीजवळ चाबी देऊन दिली.
<laughs> बरं केलं. ये मग आता.
ओ बाई, तुला घरचे जेवण झाले का? मला लई भूक लागली बिचारी. मी ना घरून जेवण करून आलोच नाही. आजी म्हणे मला जेवून जाय, पण आदला नाही, मला उशीर होते, मी बाईच्याच घरी जेवतो, तो मी घरी जेवलोच नाही. मग मला एस टी स्टँडवर मस्त आलू बोंडे होते तळलेले, कचोऱ्या समोसे, मला वाटलं खाव, पण म्हटलं पहिलीच एस टी हुकली, हे बी एस टी हुकीन आपली, म्हणून बाई मी खाल्लोच नाही काही. आता मला लई भूक लागली. काय जेवण झाले का हो बाई?
<laughs> चल तू येत राहिला तर मी जेवण घेईन का? चला नाही जेवत राहिलं तर जवळ राहिले जेवायचे. चल जेवण करू, हात पाय धुई पहिले. देते थैली. <laughs> आला का माय?
हो आलो मामीजी, पाया लागू द्या.
बस झालं बापा, काही पाया घ्या लागा लागत नाही. तुझी बहीण वाट पाहू पाहू थकली होती. <laughs>
हो ना, ते काय झालं मामीजी?
चाल आता जेवता जेवता सांग, अजून सांगत बशी ना ते रमायण. <laughs> काही नाही, एसटी हुकली त्याची. <laughs> चल जेवण करायले.